गुरुजनांना वंदन करतो. ॲक्च्युली चौदा तारखेपासून ही संकल्पना सगळी, म्हणजे आपण चौदा तारखेपासून आपण या सगळ्या गोष्टीसाठी सुरुवात केली. आमचा पंचवीस आठ आणि चोवीस आठ दोन हजार पंचवीस आमचा एक म्हणजे नाईन्टीन नाईन्टी वन नाईन्टी टूचा एक गेट टुगेदर झालं आणि त्याला आम्ही नाव दिलं होतं. आमचं ते साधारणतः गेल्या पाच वर्षाच्या कालखंड पडला होता आणि सहाव्या वर्षी आम्ही तो गेट टुगेदर घेत होतो. तर त्याचं नाव आम्ही दिलं होतं की आठवणींचा मेळावा दोन हजार पंचवीस, कारण की खूप सगळेजण उत्कट म्हणजे उत्कंठा होती त्यांना की आपल्याला गेट टुगेदर घ्यायचं आहे, पण काही ना काही कामामुळं ते काय होत नव्हतं. आणि ते असं की नारायण गडाखचं इथं आपल्या पानसवाडीला एक रिसॉर्ट झाले, त्यांनी पण इच्छा प्रकट केली की बाबा तिथं गेट टुगेदर घ्या म्हणून आम्ही ते घेतलं. ते इतकं सुंदर झालं, दीड दिवसाचं ते गेट टुगेदर होतं. एक पन्नाशीत आपण गेट टुगेदर कशा प्रकारे करायला पाहिजे, थोडासा गेट टुगेदरचा जो तुमच्या आमच्या तुमच्या मनात जो स म्हणजे एक स हे कल्पना असते त्याच्या निगडीत नसून एक वेगळ्या पद्धतीचं आपण गेट टुगेदर केलं. एक साधारणतः लेक्चर ठेवलं, त्यानंतर एक लाईव्ह कॉन्सर्ट ठेवलं आणि साधारणतः आमच्या बाकीच्या अजून एक दोन तीन गोष्टी केल्या जेणेकरून सगळ्यांना खूप आनंद आला त्याच्यामध्ये. आणि मग त्याच दिवशी असं सगळ्यांच्या वतीने एक ठरलं की आपण शाळेचं पण एखादं गेट टुगेदर घेऊ. आणि मग आपल्या नवनिर्वाचित जे कोणी आता तीन डायरेक्टर आहेत, दोन माऊली खुळे आणि कोळसे आणि सुनील मोरे, मग यांच्याशी आम्ही त्यांनाही त्या दिवशी बोलवलं होतं. पण काय होतं की तेवढाच एक दिवस होता मला वाटतं खाण्याचा, बरोबर आहे ना, त्याच्यामुळं ते त्या दिवशी काय आमच्याकडे आले नाही, कारण आमचं सगळं व्हेज होतं, सात्विक होतं. मग म्हटलं ठीक आहे, मग ते थोडंसं आमचं थोडंसं वाद झाला त्याच्यावरून. मग ते म्हटले की आपण शाळेचंच घेऊ. तर म्हटले की हो हो तिघं जण, हा एक माळकरी, हो ते दोघं जण दोघं जण. मग ते म्हटले की आम्ही साहेबांशी बोलून घेऊ. मग साहेबांशी बोलले. मग त्याच्यानंतर आम्ही साहेबांकडे गेलो, म्हटलं की साहेब असं असं आहे गेट टुगेदर, पण ते शाळेतच ठेवायचं, जरी तिथे व्यवस्था असेल नसेल पण ते आपल्याला गेट टुगेदर शाळेतच ठेवायचं. आणि मग साहेबांची तर साधारणतः एक शब्दही ते बोलले नाही. ते म्हटले तारीख, म्हटलं तारीख ठरवून घ्या. मग त्याच्यानंतर काय की आता स्वराज स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती, झेडपी वगैरे सगळ्या निवडणुका आहेत, तर बाबा ती तारीख लवकर घ्या. जर समजा तो जर काही लोकांना काय, लोक खूप विचार करतात.